नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर ladki bahin yojna, तर या योजनेअंतर्गत महिलांना महिन्याला 1500 रुपये भेटत असतात. ओके, आता जुलै महिन्याचा हप्ताही त्या ठिकाणी लवकरच येणार आहेत. रक्षाबंधनच्या अगोदर जुलै महिन्याचा हप्ता येणार आहेत. परंतु आता सर्वात महत्त्वाचा अपडेट म्हणजे आता लाडक्या बहिणींना त्या ठिकाणी eKYC करायला लागणार आहेत. तर eKYC तुम्हाला कुठून करायची आहेत, eKYC चालू झाली आहेत की नाहीत, त्यानंतर eKYC कोणाला करायला लागणार आहे, त्यानंतर तुमचा जो जुलैचा हप्ता आहे तर तो किती तारखेपर्यंत येऊ शकतो, या गोष्टींची माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे बघूयात. तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर खाली सबस्क्राईब बटन दिसत असेल तर ते दाबून त्या ठिकाणी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकतात. त्याच्यावरील बेलचं बटन सर्वांनी प्रेस करायचं आहे. ओके, तर आता आपण सविस्तर माहिती बघूयात. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही ही वेबसाईट ओपन केल्यानंतर बघा ladkibahin.maharashtra.gov.in ही वेबसाईट ओपन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दिसेल. ओके, तर या ठिकाणी आल्यानंतर बघा योजनेची माहिती, कागदपत्रे, अर्जदार लॉग इन आणि त्याच्यानंतर बघा खाली या ठिकाणी दिलेला आहे मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna. या योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करू शकतात. ओके, आता ज्या महिला eKYC करतील त्यांनाच त्या ठिकाणी पैसे येणार आहेत. ओके, परंतु eKYC अद्यापही चालू झालेली नाही ती. ओके, याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एरर दिसेल, पण त्यांनी हे ऑप्शन या ठिकाणी लॉन्च केलेलं आहे वेबसाईटवरती. आणि लाडक्या बहिणींनो, थोड्याच दिवसात eKYC त्या ठिकाणी चालू होईल. ओके, eKYC जशी चालू होईल तर त्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती येईलच. तर ह्या ठिकाणी तुम्हाला eKYC करायची आहे, बाकी कुठल्याही ॲपवरती नाहीत. ह्या ऑफिशियल वेबसाईटवरती ज्यावेळेस eKYC चालू होईल त्यावेळेसच eKYC तुम्हाला त्या ठिकाणी करायची आहे. आता eKYC चालू झालेली नाहीये तरी ज्या महिलांना जूनचा हप्ता आलेला होता तर त्यांना जुलैचा हप्ता त्या ठिकाणी 100% येणार आहेत. eKYCचा आणि जुलैचा हप्त्याचा कुठल्याही प्रकारचा संबंध नाही ते. ओके, आता eKYC कशासाठी? ओके, तर ज्या महिला खरंच पात्र आहेत का नाहीत यासाठी पण तुमची eKYC त्या ठिकाणी इम्पॉर्टंट आहे. तर eKYC ही फार महत्त्वाची आहे, परंतु अद्यापही चालू झालेली नाही ते. ओके, आणि तुमचा जो जुलै महिन्याचा हप्ता आहे तर तो एक 7 ते 8 ऑगस्ट पर्यंत त्या ठिकाणी येऊ शकतो. ओके, तर 2 ते 3 दिवसामध्ये तो हप्ता तुम्हाला त्या ठिकाणी भेटून जाईल. परंतु तुमची ही जी काही पात्रता आहे तर ती पात्रता त्या ठिकाणी पाहिजे. महाराष्ट्र राज्याचे रहिवासी, त्याच्यानंतर वयोमर्यादा असेल, त्याच्यानंतर तुमचं जे काही आधार कार्ड आहे तर ते बँक अकाउंटला त्या ठिकाणी लिंक पाहिजे, या ठिकाणी दिलेलं आहे. वार्षिक उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त नसावेत. ओके, आणि eKYC अजूनही ऑप्शन त्या ठिकाणी आलेला आहे, परंतु eKYC अजूनही चालू झालेली नाही ते लक्षात घ्या. कुठल्याही फसव्या जाहिरातींना किंवा अफवांना बळी पडायचं नसतं. ओके, अजूनही eKYC चालू झालेली नाहीये, फक्त या ठिकाणी ऑप्शन आपल्याला दिसत आहेत. ओके, ज्यावेळेस eKYC चालू होईल तर त्यावेळेस आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येईलच, त्यासाठी चॅनलला सर्वांनी सबस्क्राईब करायचा आहे आणि आपला जो काही व्हिडिओ आहे तर तो तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. आपण भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.